मेरठ शहरामध्ये सौरभ राजपूत याचा हत्याकांड अतिशय निर्दयपणे झाला आहे. या हत्याकांडमध्ये सौरभ याच्या पत्नीने व पत्नीच्या बॉयफ्रेंडनी त्याची हत्या केली. त्याला सर्वात प्रथम त्याच्या अन्नामध्ये विष कालवलं आणि विष कालवल्यानंतर तो बेशुद्ध पडल्यावर त्याच्या छातीवर बसून त्याच्या पत्नीने त्याच्या छातीमध्ये तीन चार वेळा सूर्याने वार केला व त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्याच्या पत्नीच्या बॉयफ्रेंडने त्याच्या शरीराचे पंधरा तुकडे केले आणि तुकडे केल्यानंतर रात्रभर ते तुकडे बाजूलाच ठेवून ते तिथंच झोपले आणि त्यानंतर सकाळी ते सगळे तुकडे त्यांनी एका ड्रममध्ये सिमेंट कोंबलं आणि सिमेंटमध्ये हे पंधरा तुकडे शरीराचे त्यांनी ठेवले होते. अ- असा हा निर्घृण हत्याकांड झाला आहे. खूपच माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. ऐकूनही तुम्हाला अंगावर शहारे येत असतील. या नराधमांनी हे कृत्य कसे केलं असेल? अशा विकृतींना भर चौकामध्ये फाशीची शिक्षा झाली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट करा.